नमस्कार, मी करिश्मा, माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनल मध्ये स्वागत आहे. आपण आहोत पुणे शहरामध्ये. आज जर माझ्या पाठीमागे जर पाहाल तर हा पुणे ते शिर्डी चाललेला बाबांचा हा रथ आहे आणि ह्या रथाच्या वरनं चाललेले जे समोर जे बाजू माझ्या बाजूला जर पाहाल त्या ठिकाणी अखंड जे साई भक्त जे आहेत हे पायीवारीला पुण्यातनं खरं तर कसबा पेठ या ठिकाणाहून निघालेले आहेत, शिर्डीपर्यंत जाणार आहे. परंतु आज आपल्या बरोबर या ठिकाणी शुभम महाराज आहेत की ते पायी बाबांच्या ज्या पादुका आहेत त्या पादुकांची अगदी छानपणे पूजा करतात, काळजी घेत आहेत. पुणे ते शिर्डी पायीवारी ही कशी असणार आहे जाणून घेऊयात आपण शुभम महाराज यांच्याकडनं. अरे माय मराठी चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद. ओम साईराम.
आता ही जी पालखी आहे आपली पुणे ते शिर्डी जाणार आहे, काय कसं नियोजन आहे पालखीचं?
कसं आहे, दासगणू महाराजांनी म्हटलंय, शिर्डी क्षेत्राची वारी करा, पाय बाबांचे चित्ती धरा, जो अनाथांचा सोयरा भक्त काम कल्पवरून. त्याचप्रमाणे हा जनसमुदाय आपण बघताय, हा अफाट जनसमुदाय बाबांच्या असणाऱ्या प्रेमापोटी इथं आलेला आहे. पालखीच्या 9 दिवसाचा मुक्काम असतो. हे नवविधा भक्तीचे 9 प्रतीक आहेत. त्याप्रमाणे आपल्या पालखीचे 9 मुक्काम आहेत. त्यानंतर आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला पालखीचं रिंगण होतं. त्यानंतर पालखी 3 दिवस गुरुपौर्णिमेला शिर्डी समाधी मंदिरात लेंडी बागेमध्ये वास्तव्याला असते. असा हा सोहळा असतो एकंदरीत.
काय गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्यावेळेला पालखी लेंडी बागेत जाते त्यावेळेला तिथे काय नियोजन केलं जातं?
तर तिथं संस्थांकडनं नियोजन असतं सगळं. बाबांच्या पूजेची सर्व व्यवस्था संस्थांकडनं असते. त्यानंतर संस्थांप्रमाणे सगळ्या आरत्या तिथं मंदिरामध्ये होतात. आणि खंडोबा मंदिरात ज्यावेळेस पालखी जाते त्यावेळेस शिर्डी संस्थांकडनं पालखीचं स्वागत केलं जातं आणि त्यांच्या विश्वस्तांकडनं पालखी आतमध्ये नेली जाते.
म्हणजे पुणे ते शिर्डी पायी पालखी जाणार आहे, या पालखीचं शिर्डी संस्थांकडनं सुद्धा त्या ठिकाणी स्वागत केलं जातं.
स्वागत होतं आणि समाधी मंदिरामध्येच ही पालखी 3 दिवस मुक्कामाला असते.
तिथे गेल्यानंतर आता पालखीला एकूण किती साई भक्त असतात, काय नोंद आहे साई भक्ताची नोंद काय
आता पालखीला आपल्या साईभक्त 2200 ते 2500 साईभक्त दरवर्षी पायी चालत जातात.
पायी पालखीला? आणि राहण्याचं नियोजन कसं असतं?
राहण्याचं नियोजन समिती मार्फत केलं जातं. तर एक म्हणजे कॉमन फी सर्वांकडे घेतली जाते. त्या फी मध्ये म्हणजे भक्ताची राहण्याची, आंघोळीची सगळी सोय समितीकडनं केली जाते.
खरं पाहिलं तर अगदी या पालखीचं नियोजन राहण्यापासून तर चहा नाश्त्यापासून तर एकदम योग्य पद्धतीने या नियोजन या पुणे ते शिर्डी पायी पालखीचं केलं जातं.
हॅलो, हा येतोय तो,
त्याच्यावरती संस्थांचे लोक आहेत, त्या समिती आहे पालखीची तिथे न्यायला घेते.
एक 5 मिनिटं लागेल, 5 मिनिटं लागेल त्याला.
अनेक पायी पालखीला या ठिकाणी साई भक्त आहेत, असेच आपल्या बरोबर काही साई भक्त या ठिकाणी आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडनं पायीवारीमध्ये जो आनंद मिळतोय, खरं तर काय आनंद आहे या पायी पालखीमध्ये. तुमची ओळख करून द्या.
मी सोनाली फले. माझे वडील गेले 25 वर्ष या पालखीमध्ये येत आहे. सर्वप्रथम साईबाबा पालखी समितीच्या वतीने सर्व साई भक्तांचे हार्दिक स्वागत. या पालखीमध्ये सगळे लोक सगळं देहभान विसरून एकरूप होऊन बाबांच्या दर्शनासाठी पायी यात्रा करतात. सगळे एकमेकांना सांभाळून वारी करत असतात.
खरं काय आनंद, काय पायी पालखीचा आनंद काय मिळेल?
मनापासून सगळ्या वेदना वगैरे काय ज्या काही असेल, घरचा त्रास असो बाहेरचा असो, सगळं काही विसरून साईचरणी लीन होतात.
तुमचे वडील 25 वर्ष झालं पायी पालखीला जात आहेत, एक अनुभव काय सांगसाल वडिलांचा?
माझ्या वडिलांचा एक वर्षापूर्वी ऍक्सिडेंट झाला होता. म्हणजे एका टेम्पोने त्यांना उडवलं, पण त्या उडवल्यानंतर जेव्हा त्या 2 कोलांटे खाल्ल्या, अक्षरशः म्हणजे पुढे काय आहे हेही माहिती नव्हतं. त्यावेळेस त्यांना आहे ना साईबाबांचं दर्शन झालं. म्हणजे अचानक एक फोन आला, फोनवरती व्हिडिओ कॉल आल्यानंतर त्यांनी तो उचलला, त्यामध्ये त्यांना साईंच्या दर्शन झालं, प्रतिमेचं दर्शन झालं आणि त्यानंतर ते व्यवस्थित झाले.
खरं पाहिलं तर आज या ठिकाणी अनेक साई भक्त पायी पालखीला चालत असताना प्रत्येकाचे आलेले वेगवेगळे अनुभव करतो साई भक्त आपल्या पद्धतीने शेअर करतात. त्याच पद्धतीने आज हे तापकीर परिवार जे आहे हेही पुणे ते शिर्डी पायी पालखीला जोडलेला असताना त्यांचा कार्यक्रम जर पाहिला तर अनेक ठिकाणी अनेक वेळा हे अन्नदानाचा जो कार्यक्रम आहे हाही या तापकीर परिवारांकडून होत असतो आणि हे तापकीर परिवार.
घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.